महाविकास आघाडीचे धडा जिल्ह्यात जाणार असेल तर दुसऱ्या दिवशी धडा धडाडणारी तोफ एखाद्या जिल्ह्यात जाणार असेल तर दुसऱ्या दिवशी येणार असेल तर आजच्या दिवशी विरोधकांना झोप लागत नाही असे खासदार संजय राऊत साहेब आमदार सुमंताई पाटील मुद्दामून या ठिकाणी आलेले आणि या लोकसभा मतदारसंघाची ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते बानुगडे पाटील साहेब आमदार अरुणांना लाड अर्ज भरण्याच्यासाठी सकाळी दहा वाजल्यापासून उन्हात आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून आलेले सगळे कार्यकर्ते ते आपले लाडके उमेदवार चंद्रार पाटील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार आणि शिवसेना या तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि बंधू वगैरे चार दिवसापूर्वी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया नावाच्या पक्षाने श्रीयुक्त सुकुमार कांबळे साहेबांनी आघाडीला पाठिंबा दिलाय त्यांचंही आत्ता आपण मनोगत सगळ्यांनी ऐकलं आपल्या सगळ्यांना लोकसभेसाठी चंद्रार पाटलांना महाविकास आघाडीची उमेदवारी घोषित झाली महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागी महाविकास आघाडीने आता जवळपास उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि शिवसेना हातात हात घालून सर्व ठिकाणी काम करते नौका चेहरा महावीर चंद्रार पाटील यांचे वडील किंवा भाऊ असे कुणी राजकारणात नव्हते चंद्रार पाटलांना जिल्हा परिषदेला अनिल बाबर स्वर्गीय अनिल बाबर यांनी पुढाकार घेऊन उभा केला आणि ते जिल्हा परिषदेत एका मोठ्या उमेदवाराचा पराभव करून निवडून आले ही त्यांची विजयाची सुरुवात <णुणाग> जिल्हा परिषदेत त्यांनी काम केलं महाराष्ट्रातल्या एक मोठी कुस्तीची प्रशिक्षण देणारी यंत्रणा उभी करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे त्यासाठी महाराष्ट्रातल्या कुस्तीवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांची मदत त्यांनी घेतली आहे एकदा नाही दोनदा महाराष्ट्र केसरी हा किताब डबल महाराष्ट्र केसरी म्हणून त्यांनी मिळवलेला आहे त्यामुळं कुस्तीमध्ये जी पूर्ण क्षमता दाखवायची आहे ती चंद्रार पाटलांनी दाखवलेली आहे आज शिवसेनेने त्यांना उमेदवार म्हणून घोषित केले आपल्या सगळ्यांच्या ताकदीने आशीर्वादाने या लोकसभा मतदारसंघात त्यांची उमेदवारी मशाल चिन्हावर उभी राहिलेली आपण सगळ्यांनी यशस्वी करायची आहे पुढच्या काळात महाविकास आघाडीचे सगळे नेते या ठिकाणी येतील आपल्याला मार्गदर्शन करतील पण या सांगलीची राऊत साहेब खासियत आहे या सांगलीने हिंद केसरी मारुती माने भाऊ यांचं राजकारण आणि यांचे काम या परिसरात बघितलेलं आहे संभाजी पवार याच ठिकाणी समोरच्या एका छोट्याशा जागेत बसून आमदारकीच काम करायचे आणि या विधानसभेत त्यांनी अनेक वेळा विजय मिळवलेला आहे त्यामुळं कुस्तीगिरावर प्रेम करणारं हे शहर आहे हा मतदारसंघ आहे आणि सांगली जिल्हा देखील कुस्तीगीरांना प्रोत्साहन देणारा जिल्हा आहे मला खात्री आहे की चंद्रवार पाटील येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना भेटतील सर्व गावात कदाचित आपले, आपले उमेदवार म्हणून ते पोहोचू शकणार नाही आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या गावात मशालीचं काम करायला सुरुवात करावी उद्धवजी यांच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आलं अनेक वेळेला या जिल्ह्यात येऊन गेलेले पण त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने या जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाला पाणी एक मोठा क्रांतिकारक निर्णय घेतला कृष्णा नदीत पाणी नाही म्हणून जर तालुक्यातल्या पासष्ट गाव दुष्काळी होती पाण्यासाठी कर्नाटकातून पाणी मिळतंय किंवा कृष्णेतून मिळतंय यासाठी प्रयत्न चालू होते उद्धवजींच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या सरकारने सहा टी एम सी पाणी हे जत तालुक्याला देण्याचं काम केलं आणि आज त्या योजनेचं काम चालू आहे त्या पासष्ट गावामध्ये आता हे पाणी पोचेल त्यावेळी जत तालुका खऱ्या अर्थानं बागायत होईल या जिल्ह्यात दुसरी एक टेंबू योजना आहे त्या टेंबू योजनेत आमच्या सुमनताई गाडीत बसलेल्या आहेत त्यांच्या भागात अनेक गावांना पाणी शिल्लक दिलेलं नव्हतं मिळालेलं नव्हतं पाणी कमी होत म्हणून खानापूर आटपाडी अगदी मंगळवेढापर्यंत काही गावं अशी आहेत की जिथं सांगोल्यापर्यंत जिथं पाणी कमी होतं म्हणून आपण त्या गावांना पाणी दिलं नाही खता मान भागातली देखील काही गाव अशा एकशे एकोणीस गावांना आठ टी एम सी पाणी हिंबू योजनेला उपलब्ध करून देऊन आपण त्यांचं विस्तारीकरण करण्याचं धोरण आपण त्यावेळी जाहीर केलं आज पुढच्या वर्ष दोन वर्षात या दोन्ही योजना पूर्ण होतील त्यावेळी राऊत साहेब या जिल्ह्यातला एकही गाव कदाचित असं राहणार नाही की जिथं कृष्णेचं वारणेचं पाणी तिथं पोचलेलं नाही आणि म्हणून एक वेगळ्या प्रकारची विकासाची हे निष्ठा ठेवून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारनं काम केलं या सरकारमध्ये सत्तेत आल्या आल्या उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कर्जमाफीचा मोठा निर्णय झाला सांगली जिल्ह्यामध्ये ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या सरकारच्या पहिल्या आठवड्यातल्या निर्णयानं घेतली आणि ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांचं या जिल्ह्यात कर्जमाफ करण्याची एक मोठा धाडसी निर्णय त्यावेळी झाला महाराष्ट्रासाठी झाला तसं आपल्या जिल्ह्यात ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला पूर आला पुराच्या वेळी देखील जवळपास सत्तावीस हजार पाचशे पन्नास पूर बाधित शेतकऱ्यांना एकशे छत्तीस कोटी रुपयाची मदत देखील उद्धवजींच्या सरकार केली या ठिकाणी पोलीस दलाला वाहना देण्याची व्यवस्था झाली जिल्हा पोलीस मुख्यालयाची इमारत त्या ठिकाणी सरकारच्या काळात आपण बांधली पूरबाधित गावांना यांत्रिक बोटींचं वाटप करण्यात आलं प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका देण्यात आल्या या जिल्ह्यात पाचशे पेक्षा जास्त शाळा आदर्श शाळा योजनेत घेऊन त्यांचं काम आपण पूर्ण केलं आणि पासष्ट सदुसष्ट स्मार्ट पीएचसी या जिल्ह्यात आहेत त्या सगळ्यांच्या सुधारणा करण्याचा कार्यक्रम देखील या जिल्ह्यात आपण हातात घेतला मी यासाठी सांगतोय की उद्धवजींचं सरकार शिवसेनेच्या नेतृत्वाखालचं सरकार हे महाराष्ट्रात अनेक चांगली कामं केली करोनाच्या काळामध्ये फार चांगलं मार्गदर्शन त्यांच्याकडून मुख्यमंत्री म्हणून झालं आणि म्हणून हजारोंचे प्राण वाचले या देशामध्ये करोनामध्ये देशामध्ये पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांचे बळी गेले मृत्युमुखी पडले काही लोकांचे प्रेत गंगा नदीवर तरंगत सोडण्याचे काम त्यावेळी करावं लागलं पण महाराष्ट्रामध्ये एकही प्रेताची वासलात लावताना विल्हेवाट लावताना अंत्यसंस्कार पूर्णपणाने करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात कर मी असे अनेक उदाहरणं देईन आणि म्हणून आज उद्धवजींचा चेहरा महाराष्ट्राला स्वीकारणे आहे लोक उद्धवजींच्या चेहऱ्याच्या माग ठामपणाने आज महाराष्ट्रात उभे आहेत त्या उद्धवजींचं नेतृत्व आता आपल्याला काही यश म्हणून देणार नाही म्हणून उद्धवजींचा पक्ष फोडण्याचं पाप महाराष्ट्रामध्ये झालं महाराष्ट्रात त्यांच्याकडचे आमदार काढून देण्यात आले त्यांचं पक्ष फोडल्यानं पोट ना, भरलं नाही म्हणून थोड्या दिवसानं आमचा राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडण्याचं पाप करण्यात आलं दोन मोठे मराठी माणसाने उभे केलेले पक्ष फोडण्याचं काम महाराष्ट्रात झालं तरी देखील महाराष्ट्रातली जनता उद्धवजींच्या शरद पवार साहेबांच्या आणि काँग्रेसच्या मागे आज ठामपणानं उभा आहे संजय राऊत साहेब अनेक ठिकाणी जाऊन आले त्यांना माहिती आहे किती उत्तम प्रतिसाद महाविकास आघाडीला मिळतोय अनेक ठिकाणी फार चांगलं यश महाविकास आघाडीला मिळणार आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या सांगलीकरांना माझी विनंती आहे की महाविकास आघाडीचा निर्णय झालेला आहे या निर्णयात काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांनी मिळून आज चंद्रार पाटील यांच्या मागे ठामपणाने उभा राहून त्यांना विजयी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे निवडणुकीच्या आधी निर्णय होण्याच्या आधी अनेक चर्चा सांगली जिल्ह्यात सोशल मीडियावरून चालू होत्या सगळ्यांना सगळ्यांचा रोख माझ्यावर होता माझा काही संबंध या निर्णयाशी नाही शिवसेना चे नेते उद्धव ठाकरे यांचा स्वभाव असा आहे की त्यांच्या डोक्यात गेले की ते कुणाचंही ऐकत नाही त्यांनी एकदा निर्णय घेतला तर ते कुणाच ऐकत नाही ते आजच नाही गेली अडीच वर्ष आम्ही त्यांच्यावर तीन वर्ष काम केलं आमचाही तोच अनुभव आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा आणि काँग्रेसचा निर्णय आहे काँग्रेसने आणि शिवसेनेने जो निर्णय ही जागा काही राष्ट्रवादीने मागितलेली नव्हती ही जागा काँग्रेसने मागितलेली शिवसेनेने मागितलेली त्यांच्यातला निर्णय झालेला आहे आता एकदा निर्णय झाला तर आपलं ध्येय भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्याचं आपलं ध्येय हे एका कुणाच्या महत्वांकांक्षापोटी ध्येयाला मुरड घालता आपल्याला येणार नाही आपल्याला देशामध्ये भारतीय जनता पक्ष जर पराभूत करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एक होऊन एकास एक लढत झाली पाहिजे आजही माझं हे मत आहे की एकाच एक निवडणूक झाली तर लागला, लागला जाईल अशी लागेल असा आम्हाला विश्वास आहे आहे आणि म्हणून माझी विनंती की योग्य अशा पद्धतीनं भविष्य काळात पुढचे पंधरा दिवस आपण सगळ्यांनी ठामपणानं काम करायचं कार्य सुरू करा ऊन आहे उन्हाचा रपाटा एवढा मोठा आहे की मग आपण तो पाहत आहे आणि त्यामुळं वेळ उन्हाचा असल्यामुळं हा प्रचार शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचवायचा आहे मशाल हे आपलं चिन्ह आहे ते मशाल हे राष्ट्रवादी चिन्ह आता बदललं ते तुतारी वादक मागाशी समोर वादत होते त्यावेळी मला त्यांना बघून बरं वाटत होत हे आमची तुतारी वाचते म्हणून पण हे चिन्ह का घ्यावं लागलं तर आमचा पक्ष पळवण्यात आला ही मशाल का घ्यावी लागली तर शिवसेना देखील पळवण्यात आली आणि म्हणून हे मशाल हे नवचिन्ह महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेलेलं आहे माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीत मशाल चिन्हावर उभे असणाऱ्या चंद्रहार पाटील यांना विजयी करण्यासाठी पूर्ण ताकदीनं आपण काम करावं आज संजय राऊत साहेब या ठिकाणी आले यापूर्वी ते इथं आलेले त्यात वारंवार ते इथं येणार ये आहेत असं त्यांनी आत्ताच जाहीर केलंय त्यांच्या भाषणाने आणि त्यांच्या वक्तृत्वाने हजारो लोकांना प्रभावित करून त्यांनी सोडलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटत की त्यांच्याही या मतदारसंघात अनेक ठिकाणी जाहीर सभा व्हाव्यात आणि ते त्यासाठी वेळ देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका